रंकाळा तलावाच्या पूर्वेला असणाऱ्या खराडे कॉलेज ते तांबट कमान या रस्त्यावरील ड्रेनेज गेले आठवडाभर तुंबलं होतं. महापालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी ड्रेनेज चेंबरमध्ये उतरून ट्रॉलीभर मद्याच्या बाटल्या, प्लास्टिकचे पाऊच, जुने कपडे आणि कचरा काढला. या ड्रेनेजमध्ये असलेल्या मद्याच्या बाटल्यांचा ढीग पाहून येणारे जाणारे सुद्धा डोक्याला हात लावत होते.
रंकाळा तलावाजवळच्या खराडे कॉलेज ते जुना वाशी नाका या रस्त्यावरील ड्रेनेज लाईन तुंबली होती. गेल्या आठवडाभर महापालिकेचे स्वच्छता विभागाचे कर्मचारी ड्रेनेज लाईन स्वच्छ करण्यासाठी प्रयत्न करत होते. गुरुवारी झालेल्या जोरदार पावसामुळे हा संपूर्ण रस्ता पाण्यात बुडाला होता. आज महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी ड्रेनेजच्या चेंबरमध्ये उतरून पाहणी केली. त्यावेळी ड्रेनेज चेंबरमध्ये मद्याच्या बाटल्या, प्लास्टिकचे पाऊच, चमचे, ग्लास, द्रोण, जुने कपडे इतकंच काय पण पोती, गाद्या अशा प्रकारचा कचरा दिसून आला. सुमारे 3.5 फूट खोल असणाऱ्या या दगडी ड्रेनेजमध्ये राजू करपे या कर्मचाऱ्याला आत उतरून बादलीतून हा कचरा बाहेर काढावा लागला. ड्रेनेजमधून निघालेल्या कचऱ्याचा ढीग पाहून नागरिकही अचंबित झाले. ड्रेनेज म्हणजे कचरा कोंडाळा नाही, पण Kolhapur आतील काही महाभाग ड्रेनेजमध्ये काय काय टाकतात हे यातून दिसून आलंय. ड्रेनेजमध्ये कचरा साठला आणि गटारी तुंबल्या की त्याची जबाबदारी फक्त महानगरपालिका प्रशासनावर आहे असा समज असणाऱ्या नागरिकांनी ड्रेनेज तुंबू नये याची स्वतः दक्षता घेणं सुद्धा गरजेचं आहे. केवळ प्रशासनाला दोष देण्यापेक्षा नागरिकांनी किमान स्वतःच्या बेपर्वाईकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या मोहिमेत विकास वाडिया, अनिल नुईया, मुकादम दीपक वायदंडे, अशोक साळोखे, अण्णा पाटोळे, राहुल साठे, अनिल सुतार, निलेश लोखंडे, लतीफ शेख, सचिन भोरे अशा कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.